नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK Express Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण भारताचा भूगोल स्पेशल प्रश्नसंच पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण एकूण पन्नास इम्पॉर्टंट प्रश्न घेतलेले आहेत आणि हे जे प्रश्न आहेत ते सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणारे आहेत आणि हे प्रश्न सर्व सरळ सेवा परीक्षेला वेळोवेळी विचारले गेलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या GK Express Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्राची सर्वात लांब नदी कोणती? Option A Godavari, option B Krishna, option C Bhima, option D Narmada. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए गोदावरी. प्रश्न क्रमांक दोन, वारणा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? Option A Godavari, option B Krishna, option C Bhima, option D Pen. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कृष्णा. प्रश्न क्रमांक तीन, पुणे जिल्ह्यातून वाहणारी प्रमुख नदी कोणती? Option A Krishna, option B Bhima, option C Godavari, option D Panchganga. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी भीमा. प्रश्न क्रमांक चार, दूधसागर धबधबा कोणत्या नदीवर आहे? Option A Godavari, option B Mandvi, option C Warna, option D Kaveri. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी मांडवी. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? Option A Mahabaleshwar, option B Harishchandragad, option C Satmal, option D Kalsubai. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी कळसुबाई. प्रश्न क्रमांक सहा, कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Ahilyanagar, option B Pune, option C Satara, option D Nashik. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए अहिल्यानगर. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रातील कोणत्या राज्यात सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? Option A Karnataka, option B Gujarat, option C Tamil Nadu, option D Maharashtra.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रात गोदावरी नदीचे उगमस्थान कोठे आहे? Option A Shirdi, option B Trimbakeshwar, option C Nanded, option D Paithan. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी त्र्यंबकेश्वर. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्र राज्यात क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? Option A Ahilyanagar, option B Nandurbar, option C Sambhajinagar, option D Gadchiroli. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए अहिल्यानगर. प्रश्न क्रमांक दहा, कृष्णा व कोयना नद्यांचा संगम कोठे होतो? Option A Koyna, option B Satara, option C Karad, option D Kolhapur. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी कराड. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? Option A Gadchiroli, option B Bhandara, option C Sindhudurg, option D Yavatmal. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? Option A Kolhapur, option B Nashik, option C Paithan, option D Karad. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी नाशिक. प्रश्न क्रमांक तेरा, भरतनाट्यम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा सांस्कृतिक वारसा आहे? Option A Odisha, option B Karnataka, option C Tamil Nadu, option D Kerala. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी तामिळनाडू. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? Option A Nagpur, option B Chandrapur, option C Kolhapur, option D Gadchiroli. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी गडचिरोली. प्रश्न क्रमांक पंधरा, कोकण रेल्वे मार्गातील सर्वात लांब बोगदा कोणत्या ठिकाणी आहे? Option A Adavali, option B Karbude, option C Diva, option D Chiplun. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी करबुडे. प्रश्न क्रमांक सोळा, भोपाळ वायू दुर्घटनेत कोणता वायू बाहेर पडला होता? Option A methane, option B krypton, option C phosphorus pentoxide, option D methyl isocyanide.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी मिथाईल आयसोसायनाइड. प्रश्न क्रमांक सतरा, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? Option A petroleum, option B मीठ, ऑप्शन सी कोळसा, ऑप्शन डी मॅग्नीज. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए पेट्रोलियम. प्रश्न क्रमांक अठरा, पोंगल हा सण कोणत्या राज्यात उत्साहाने साजरा केला जातो? Option A Andhra Pradesh, option B Tamil Nadu, option C Kerala, option D Goa. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी तामिळनाडू. प्रश्न क्रमांक एकोणीस, हिराकुंड हे धरण कोणत्या नदीच्या काठावर आहे? Option A Mahanadi, option B Kaveri, option C Darna, option D Yamuna. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए महानदी. प्रश्न क्रमांक वीस, महाबळेश्वर जवळील भिल्लार हे गाव कशाचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे? ऑप्शन ए पुस्तकांचे, ऑप्शन बी वनस्पतींचे, ऑप्शन सी आंब्याचे, ऑप्शन डी किल्ल्याचे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए पुस्तकांचे. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? Option A doctor Ranganath Pathare, option B doctor M S Swaminathan, option C doctor M S Ranganathan, option D doctor Verghese Kurien. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे option B doctor M S Swaminathan. प्रश्न क्रमांक बावीस, पांढरे सोने कशाला म्हटले जाते? ऑप्शन ए ऊस, ऑप्शन बी कापूस, ऑप्शन सी दूध, ऑप्शन डी चांदी. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कापूस. प्रश्न क्रमांक तेवीस, आंबोली हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Satara, option B Sindhudurg, option C Kolhapur, option D Pune. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्र राज्याला किती राज्याच्या सीमा लागून आहेत? ऑप्शन ए पाच, ऑप्शन बी सहा, ऑप्शन सी आठ, ऑप्शन डी सात. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी सहा. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी महाराष्ट्रातील दुसरे सर्वोच्च शिखर कोणते? Option A Kalsubai, option B Bhairavgad, option C Salher, option D Ghanchakkar.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सालेर. प्रश्न क्रमांक सव्वीस, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Pune, option B Satara, option C Raigad, option D Kolhapur. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी रायगड. प्रश्न क्रमांक सत्तावीस, कळसुबाई शिखराची उंची किती मीटर आहे? ऑप्शन ए एक हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर, ऑप्शन बी एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर, ऑप्शन सी एक हजार पाचशे पंचावन्न मीटर, ऑप्शन डी एक हजार सहाशे तीस मीटर. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, महाराष्ट्राला किती लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? ऑप्शन ए सातशे किलोमीटर, ऑप्शन बी आठशे किलोमीटर, ऑप्शन सी सातशे पन्नास किलोमीटर, ऑप्शन डी सातशे वीस किलोमीटर. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी सातशे वीस किलोमीटर. प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? Option A Godavari, option B Kaveri, option C Narmada, option D Krishna. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी नर्मदा. प्रश्न क्रमांक तीस, संजय गांधी नॅशनल पार्क कोठे आहे? Option A Mumbai, option B Ahmednagar, option C Satara, option D Pune. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई. प्रश्न क्रमांक एकतीस, बंदीपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? Option A Andhra Pradesh, option B Odisha, option C Karnataka, option D Madhya Pradesh. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी कर्नाटक. प्रश्न क्रमांक बत्तीस, ॲल्युमिनियम हे कोणत्या खनिजापासून बनवले जाते? Option A manganese, option B लोहखनिज, ऑप्शन सी तांबे, ऑप्शन डी बॉक्साईड. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी बॉक्साईड. प्रश्न क्रमांक तेहतीस, पृथ्वीवर जीवित असलेला सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता? ऑप्शन ए हत्ती, ऑप्शन बी पानघोडा, option C giraffe, option D निळा देवमासा.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी निळा देवमासा. प्रश्न क्रमांक चौतीस, भारतातील पहिली अणुभट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? Option A Rohini, option B Vaishali, option C Apsara, option D Kamini. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी अप्सरा. प्रश्न क्रमांक पस्तीस, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? Option A Upper Wardha, option B Jayakwadi, option C Gosikhurd, option D Koyna. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी कोयना. प्रश्न क्रमांक छत्तीस, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? Option A Purna, option B Bhima, option C Bhogavati, option D Nira. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी भोगावती. प्रश्न क्रमांक सदोतीस, सूर्यग्रहण कोणत्या तिथीला होऊ शकते? ऑप्शन ए पौर्णिमेला, ऑप्शन बी चतुर्थीला, ऑप्शन सी अष्टमीला, ऑप्शन डी अमावस्येला. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी अमावस्येला. प्रश्न क्रमांक अडोतीस, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? Option A Yamuna, option B Godavari, option C Brahmaputra, option D Ganga. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी गंगा. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर कोणता समुद्र आहे? ऑप्शन ए बंगालचा उपसागर, ऑप्शन बी अरबी समुद्र, ऑप्शन सी हिंदी महासागर, ऑप्शन डी लाल समुद्र. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी अरबी समुद्र. प्रश्न क्रमांक चाळीस, भारताचा भौगोलिक केंद्रबिंदू कोणत्या राज्यात आहे? Option A Chhattisgarh, option B Madhya Pradesh, option C Maharashtra, option D Uttar Pradesh. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, समृद्धी महामार्गाचा मार्ग काय आहे? ऑप्शन ए नागपूर ते मुंबई, ऑप्शन बी पुणे ते मुंबई, ऑप्शन सी मुंबई ते नाशिक, ऑप्शन डी नागपूर ते पुणे.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए नागपूर ते मुंबई. प्रश्न क्रमांक बेचाळीस, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? Option A Kanchenjunga, option B Dhaulagiri, option C Nanda Devi, option D Mount Everest. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए कांचनगंगा. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, भारतात सर्वाधिक तांदूळ उत्पादन कोणत्या राज्यात होते? Option A Uttar Pradesh, option B Punjab, option C Paschim Bengal, option D Odisha. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, भारतात सर्वाधिक मीठ उत्पादन कोणत्या राज्यात होते? Option A Gujarat, option B Rajasthan, option C Maharashtra, option D Odisha. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए गुजरात. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोठे आहे? Option A Sambhajinagar, option B Amravati, option C Nagpur, option D Thane. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी नागपूर. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, भारताची प्रमाण वेळ ग्रीनविच येथील वेळेपेक्षा किती वेळाने पुढे आहे? ऑप्शन ए पाच तास तीस मिनिटे, ऑप्शन बी पाच तास, ऑप्शन सी चार तास तीस मिनिटे, ऑप्शन डी चार तास पंचेचाळीस मिनिटे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए पाच तास तीस मिनिटे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? Option A Odisha, option B Andhra Pradesh, option C Manipur, option D Kerala. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए ओडिसा. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, गोदावरी नदीवर कोणते शहर आहे? Option A Buldhana, option B Akola, option C Nanded, option D वरील सर्व. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी नांदेड. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, जागतिक व्यापारी संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? Option A Paris, option B Geneva, option C New York, option D Navi Delhi.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी जेनिवा. प्रश्न क्रमांक पन्नास, भारताने अवकाशात सोडलेला पहिला कृत्रिम ग्रह कोणता? Option A Bhaskar, option B Rohini, option C Aryabhata, option D Einstein. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी आर्यभट. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.